माणसामध्ये श्रध्दा कधी निर्माण होते असा प्रश्न आहे, फार महत्वाचा प्रश्न आहे. श्रध्दा श्रध्दा म्हणजे काय? श्रद्धेचं श्रद्धेची काय व्याख्या आहे? तर त्याची एक व्याख्या अशी आहे, placing placing one's mind upon something. आपलं मन एखाद्या गोष्टीवर जडणं त्याला श्रध्दा म्हणतात. आपलं मन त्या विषयाशी जडलं गेलं, जोडलं गेलेलं आहे, जडलं गेलेलं आहे, म्हणजे त्याच्याशिवाय दुसरं काही दिसत नाही, त्याला श्रध्दा म्हणतात. हा हो, श्रद्धेने काय होतं? तर श्रध्दा श्रध्दा जी आहे, हो, तो पुढचा तो तो पुढचा प्रश्न झाला. श्रध्दा निर्माण झाल्यावरचे ते परिणाम आहे. आपण आपण स्वतःमध्ये स्वतःमध्ये हा प्रश्न निर्माण करू शकतो की आपल्याला जसं आता बाबासाहेबांबद्दल श्रध्दा आहे लोकांना, म्हणजे बाबासाहेबांशिवाय दुसरं काही सुचत नाही, असे लोक असे लोक समाजामध्ये खूप आहेत, असंख्य आहेत. आता हाच बाबासाहेबांना बुद्धाबद्दल इतकी श्रध्दा होती का ते म्हणायचे की ते बुद्ध माझ्यापेक्षा शंभर वर्षांनी पुढे आहेत, आणि त्यांची श्रध्दा इतकी आढळ होती, अटळ होती की त्यांना खरं म्हणजे त्यांच्या जीवनातला बराच मोठा कालखंड बुद्धाविषयीचा विचार करण्यात गेला असला पाहिजे. त्यांनी बोलायला ते नंतर नंतर सुरुवात केली, कारण त्यांच्या समोर खूप प्रश्न होते. तर त्यांची श्रध्दा जी होती ना, ही श्रध्दा खरं म्हणजे त्यांना मॅट्रिक पास झाल्यानंतर केळुसकर गुरुजींनी जे बुद्धाचं चरित्र भेट दिलं ते त्यांनी अंधभक्तीने वाचलं नाही. त्यांना त्या मॅट्रिक, आज आपल्याला म्हणजे सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी वर्षाचे लोक होतात, पण बुद्धाने त्यांच्या धम्माचा अर्थ लक्षात येत नाही. वयामुळे वय झालं म्हणून माणसाला कळतं असं काय नाही, हा वयाचा अंडरस्टँडिंगचा काही संबंध नाही. बाबासाहेबांना सतराव्या वर्षी जेव्हा ते मॅट्रिक पास झाले तेव्हा त्यांना जे चरित्र केळुसकर गुरुजींनी दिलं ते ते चरित्र त्यांना ते जणू काही आयुष्यभराची ती तो विषय म्हणजे हे झाला, ते ग्रंथ नाही, बुद्ध हा विषय की बुद्ध काय होते हे त्यांना सतराव्या वर्षी कळालेलं आहे. आणि आपल्याला असं म्हणता येईल त्यांचं परदेशात सुद्धा इंग्लंड अमेरिकेसारखा देशामध्ये त्यांचं शिक्षण जेव्हा चालू होतं तेव्हा त्यांनी बुद्ध धम्माचा अभ्यास निश्चितपणे चालू ठेवलेला असेल. श्रध्दा म्हणजे काय, तिथं दुसरं काही दिसत नाही.
आणि आपले जरी बाबासाहेबांपुढे अस्पृश्यतेचा फार मोठा म्हणजे हिमालयासारखा प्रश्न होता त्यांच्या समोर, एवढा प्र एवढा गंभीर मोठा प्रश्न असून सुद्धा बुद्धावरची त्यांची श्रध्दा ही कुठेही कमी झालेली नाही आयुष्यभर. याला श्रध्दा म्हणजे काय त्याचं हे उदाहरण आपल्या ग्रंथामध्ये आपण वाचतो श्रध्दा म्हणजे काय, पण श्रध्दा ही मानसिकता आहे, मन आहे, माइंड आहे. तर बुद्धाचं बुद्धाबद्दल बाबासाहेबांना जे वाटायचं त्याच्यामुळे त्यांचे अभ्यास पण व्हायचा, त्यांचं चिंतन पण व्हायचं, त्यांना दिशा पण कळायची आणि त्यांनी अभ्यासात सुद्धा त्यांनी कशाचा अभ्यास केला पाहिजे ह्याचा पण त्यांनी अभ्यास केलेला होता. हे पण आपल्या काही नव्हते वाचत बाबासाहेब. आपल्याला कसं आपल्या समोर काही आलं की आपण काही वाचतो आणि नंतर ठरवतो हे चुकी चुकीचं होतं की बरोबर होतं. पण ती एक प्रज्ञा समाज श्रद्धेमुळे एक समज पण येते, सगळ्याच गोष्टी त्याच्यातून निर्माण होतात. पण श्रध्दा निर्माण व्हायला स्वतःबद्दलचा आधी भान पाहिजे, जागृती पाहिजे की माझं मन कुठं गुंतलेलं आहे, ते योग्य ठिकाणी आहे का अयोग्य ठिकाणी आहे, माझ्या मनात विचार जे चाललेले आहेत ते योग्य आहेत की अयोग्य आहेत, माझ्या मनात ज्या भावना आहेत त्या योग्य ठिकाणी गुंतल्यात का अयोग्य ठिकाणी गुंतल्यात, याचं भान जर नसेल तर श्रध्दा पण निर्माण होऊ शकत. श्रध्दा ही एक नैसर्गिक गोष्ट पण आहे, म्हणून नैसर्गिक असल्यामुळे श्रध्दा ही अंधश्रध्दा पण असते, बनते. श्रध्दा ही चांगलीच गोष्ट आहे असं नाही, श्रध्दा ही चांगलीच गोष्ट आहे असं नाही. श्रध्दा ही श्रध्दा ही मनाचं लक्षण आहे, मनाचं कुठेतरी जडणं आहे आणि मनाचं जडणं हे चुकीच्या गोष्टींवर पण असू शकतं. मग बुद्ध समजून घेतली तर ती श्रध्दा आपल्याला बुद्धावरती श्रध्दा निर्माण होईल.